नमस्कार, मी अपर्णा, Assal Swaadमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण थंडीच्या दिवसात किंवा जेव्हा वातावरण थंड असतं त्यावेळी कडधान्यांना कमी वेळात मोड कसे आणायचे ते बघू. कडधान्यांना गरमीच्या दिवसात पटकन मोड येतात, मात्र थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यात त्या पटकन भिजत नाहीत, तसेच मोड यायला सुद्धा वेळ लागतो. पण आज आपण काही ट्रिक्स वापरून कडधान्यांना अगदी तीन ते चार तासातच मोड येतात. चला तर बघूया नक्की काय करायचं. इथे आपण कडधान्य मटकी घेतले. आपण कुठलंही धान्य घेऊ शकतो, मग ते वाल, मूग, चणे, चवळी असे कुठलेही घेऊ शकतो. तर इथे आपण पाऊण वाटी इतकी बारीक मटकी घेतले. तर पहिल्यांदा काय करायचं, ही मटकी एका मोठ्या भांड्यात टाकून घेऊ आणि पाणी टाकून स्वच्छ धुवून घेऊ. कडधान्य भिजायला घालायच्या वेळ आधी स्वच्छ यासाठी धुवायचे की कडधान्यांना टिकवण्यासाठी त्यांना किडे लागू नयेत म्हणून वेगवेगळ्या कीटकनाशकांचा वापर केला जातो, तर ते निघण्यासाठी अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि इथे आपण व्यवस्थित असे चोळून धुवून घेतलंय. आता हे पाणी काढून घेऊ. आता यामध्ये आपण पाणी गरम करून घेतले ते टाकून घेऊ. तर असं गरम किंवा कोमट पाणी टाकलं तर कडधान्य लवकर भिजून फुगतात. कडधान्य भिजवायला ठेवताना शक्यतो रात्री भिजत घालावेत, म्हणजे ते छान भिजले जातात, किंवा चार ते पाच तास गरम पाण्यात भिजत ठेवले तरी सुद्धा छान भिजतात आणि पटकन भिजतात. आणि इथे आपण गरम म्हणजे कोमट पाणी टाकून घेतलंय. आता ह्यावर झाकण ठेवून भिजायला ठेवून देऊ चार ते पाच तासासाठी. आणि इथे आपण मटकी भिजायला ठेवून पाच तास झालेत आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मटकी भिजून तयार झाले. आता यातील सर्व पाणी काढून घेऊ. पाणी काढून घेतलंय आणि हे बघा, मटकी ही भिजल्यानंतर ती छान फुगून तिचं प्रमाण हे दुप्पट झालंय. आता सर्व मटकी एकसारखे मोड यावेत यासाठी काय करायचं ते पण बघू. आपण सुती कापडामध्ये ही मटकी बांधून ठेवली तरीसुद्धा मटकीला मोड येतात, पण कापडामध्ये बांधून आपण ती पोटली ठेवतो तेव्हा बुडाच्या मटकीला मोड हे व्यवस्थित येत नाहीत, कारण पोटली आपण जशी ठेवतो तर बुडाची मटकीला मोड हे नीट येत नाही. तसेच कापडात मोड आल्यावर मोड कापडातून बाहेर येतात आणि ते काढताना मोडतात. पण आज आपण प्रत्येक मटकीला एकसारखे मोड कसे आणायचे तसेच एकही मोड तुटणार नाही तेही बघू. तर इथे आपण एक जाळीदार टोपली घेतले. आता यामध्ये ही भिजवून घेतलेली मटकी टाकून घेऊ. आता ही जाळीदार टोपली एका दुसऱ्या मोठ्या बंद भांड्यावर व्यवस्थित राहील, म्हणजे बुडाला अर्धा ते एक इंच गॅप राहील अशा भांड्यावर ठेवायची. इथे आपण ज्या बाउलमध्ये मटकी भिजायला ठेवलेली तेच घेऊ. हे या टोपलीपेक्षा आकाराने थोडं मोठं आहे, म्हणजे ही टोपली यावर ठेवली तर बुडाला इंचभर जागा राहते आणि साईडला सुद्धा बऱ्यापैकी गॅप राहते, त्यामुळे आपण यावरच ठेवून घेऊ. नाहीतर एखादं पसरट भांडं घेऊन त्यावर अशी टोपली व्यवस्थित राहील अशी ठेवायची. याने काय होतं, मटकीला व्यवस्थित ऊब मिळते आणि कमी वेळात मटकीला छान मोड येतात.
आपण हे चार ते पाच तासच मोड येण्यासाठी ठेवू. तसे मोड हे दोन ते तीन तासातच येतात, पण थोडेसे मोठे होण्यासाठी चार ते पाच तास ठेवले की छान होत मोठे आणि सर्वच्या सर्व मटकीला एकसारखे मोड येतात. तसेच एकही मोड तुटत नाही, क व्यवस्थित निघतात. आता यावर झाकण ठेवून घेऊ आणि चार ते पाच तासासाठी ठेवून देऊ. आणि इथे आपण मटकी मोड येण्यासाठी ठेवून दिलेली. आता झाकण काढून घेऊ आणि तुम्ही बघू शकता किती छान मोड आलेत. आपण टोपली उचलून बघू तर हे बघा, खूपच मस्त आणि जवळजवळ अर्धा इंचापेक्षाही मोठे मोड इतक्या कमी वेळात आलेत. तर हा फरक पडतो अशा पद्धतीने ठेवल्याने. जर का आपण कापडात बांधून ठेवले तर मटकीला मोड तर येतात, पण ते मोड कापडाच्या बाहेर येतात आणि काढताना ते तुटतात. पण हे असे बा-, आलेले मोड अजिबात तुटत नाहीत. तर ते कसे काढायचे ते बघू. तर असं कुठल्याही भांड्यावर किंवा ताटात उलटं करून ठोकलं की एकदम पटकन निघतात आणि अजिबात तुटत नाहीत. आपण ह्याच बाउलमध्ये असं उलटं करून हलकंसं ठोकून घेतलं आणि सर्व मटकी व्यवस्थित निघाली, एकही मोड तुटलेला नाही. आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मोड आलेत, सर्व मटकीला एकसारखे असे मोड आलेत. तर अशा पद्धतीने जर का आपण थंडीच्या दिवसात तसेच पावसाळ्यात कडधान्यांना मोड आणले तर लवकर तर येतातच, पण एकसारखे येतात आणि एकही मोड तुटत नाहीत. दिसायला तर खूपच सुंदर दिसत आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपल्या मटकीला मोड आलेत. तर अशा प्रकारे कडधान्य भिजवून त्यांना मोड आणण्यासाठी ठेवलं तर मोड खूप सुंदर येतात. तर आजची आपली ही साधी सोपी ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही ट्रिक नक्की करून बघा. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.